तुम्ही आमदार व्हावं म्हणून कार्यकर्त्यांकडनं नवस करण्यात आलेला होता, त्या नवस फळण्यात आलेला आहे.
हो, माझे मित्र बाप्पासाहेब माने आणि बळीराम जरांगे या दोघांनी आणि बेदरे सर अशा दोघा तिघांनी मी निवडून यावं म्हणून नारायणगडाच्या इथं आमचे आधारस्थान शिवाजी महाराज आणि माझी पेढे तुला करू नारायणगडावरती अशा प्रकारचा नवस केला होता. तेव्हा आज एकादशीच्या निमित्तानं नगर नारायणाच्या चरणी या ठिकाणी मी आलो आणि त्या कार्यकर्त्यांचा नवस जे आहे तो फेडण्यात आला.
तुम्ही संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा देखील उल्लेख केला आहे. या कार्यक्रमानिमित्त संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा देखील तुम्ही उल्लेख केला.
हो, 100% ह्याला वेळच ह्या कार्यक्रमाला, कारण निवडून आल्याच्या नंतर <clears throat> लगेच संतोष देशमुख यांची 9 तारखेला जी हत्या झाली त्या हत्येच्या नंतर त्या प्रकरणामध्ये लक्ष देणं, त्याच्यानंतर चार्जशीटपर्यंत जाणं आणि आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतरही पुढंसुद्धा आता त्याचा लवकरात लवकर चार्ज फ्रेम होणं आणि या लोकांना सजा लागणं हे महत्त्वाचं काम आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही जे आहे ते सतर्कपणे त्या ठिकाणी काम करतो आहोत.
पहलगाम येथील घटनेनंतर भारताने देखील जशास तसं प्रत्युत्तर दिलेलं आहे. सिंदूर त्याला नाव दिलेलं आहे, ऑपरेशन दिलेलं आहे, यासंदर्भात काय सांगाल?
आमचं कुंकू पुसणाऱ्यांचं सगळं उद्ध्वस्त त्या ठिकाणी मोदी साहेबांनी केलेलं आहे. हे अतिशय चांगली बाब आहे आणि नाव जे आहे ते अतिशय सुंदर कल्पक नाव त्या ठिकाणी दिलेलं आहे की आमच्या माता भगिनींच्या समोर त्यांचं कुंकू पुसण्याचं काम पहलगाममध्ये त्या अतिरेक्यांनी केलं होतं. त्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केलेत, आणखी बरंच काही उद्ध्वस्त होईल. आणि माझं व्यक्तिगत तर मत असं आहे की एकदा यांची संपूर्ण खुमखुमीच मिटवून टाकावी आणि त्या दिशेने मला वाटतं केंद्र सरकार काम करतं.
अण्णा, एक शेवटचा प्रश्न कार्यकर्त्यांसाठी, जे न्यायालयाने थेट आता आदेश दिलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत की जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या घेण्यात याव्यात असे संकेत दिलेले आहेत.
निवडणुका घेण्याचे सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्या बाबतीत मी सुप्रीम कोर्टाचं या ठिकाणी अभिनंदनच करेल, आभार मानेल आणि त्याच्यामध्ये आरक्षणाच्या बाबतीतही निश्चितपणे निर्णय झालेला आहे. आणि आता सुप्रीम कोर्ट म्हणलेलं आहे 4 महिन्यात झाले तर चांगलीच बाब आहे.